सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. अश्विन शुद्ध प्रतिपदा या तिथीपासून दरवर्षी आपण घटस्थापनेची सुरुवात करत असतो. या दिवशी घटस्थापना ही केली जाते आणि या वर्षी अश्विन शुद्ध प्रतिपदा ही तीन ऑक्टोबर रोजी आहे, म्हणजे तीन ऑक्टोबर रोजी घटस्थापना ही होणार आहे. तर या घटस्थापनेपासून नऊ दिवस नवरात्राचा सण आपण अगदी उत्साहात साजरा करतो. आई भगवतीची सेवा आपण करत असतो. नवरात्र हे तीन प्रकारचे असतात, म्हणजे एक शारदीय नवरात्र, दुसरं चैत्र नवरात्र आणि तिसरं म्हणजे गुप्त नवरात्र. तर गुप्त नवरात्र हे गुप्त असते, ते कोणाला जास्त माहित नसते, परंतु जे शारदीय नवरात्र आहे आणि चैत्र नवरात्र आहे यामध्ये खास देवीची उपासना ही केली जाते. गुप्त नवरात्रामध्ये देवीची उपासना ही गुप्त स्वरूपाने केली जाते, परंतु शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र त्यापेक्षाही शारदीय नवरात्र जे आता आहे त्या नवरात्रामध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये देवीचा हा उत्सव साजरा केला जातो. नऊ दिवस नऊ देवींच्या रूपांची पूजा ही आपण नवरात्रामध्ये करत असतो. तर आपण या व्हिडिओमध्ये काही घटस्थापनेविषयीचे नियम जाणून घेणार आहोत, काही गोष्टी बघणार आहोत की नवरात्रामध्ये आपल्याला कुठले कुठले नियम पाळायचे आहे, नवरात्रामध्ये देवीची सेवा कशी करायची आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही जर का घटस्थापना करणार असाल, म्हणजे तुमच्या घरी जर का घट बसवत असतील, म्हणजे अनेक ठिकाणी घट हे बसवतात किंवा अनेक ठिकाणी बसवलं जात नाही, म्हणजे काही काही ठिकाणी काही कारणास्तव घटस्थापना ही होत नाही, काही गोष्टी ह्या भूतकाळामध्ये घडून गेलेल्या असतात, त्यामुळे घटस्थापना ही केली जात नाही. परंतु तुमच्याकडे जर का घटस्थापना ही होत असेल तर तुम्ही घटस्थापनेमध्ये जे काही धान्य लागते, घटस्थापनेच्या ज्या ज्या काही वस्तू लागतात त्या सर्व गोष्टीची तयारी तुम्ही अगोदरच करून ठेवा, म्हणजे वेळेवरती घाई होणार नाही. घटस्थापनेचा मुहूर्त वगैरे काय आहे त्याबद्दलचा नेक्स्ट व्हिडिओ मी घेऊनच येईन, परंतु तुम्हाला जे घटस्थापनेसाठी ज्या ज्या वस्तू लागतात, जे जे सामान लागते ते वेळेवरती त्यावेळी घाई होणार नाही, त्या अगोदरच आपण सगळ्या गोष्टी या काढून ठेवायच्या आहे. अगदी आठ दिवस नाही परंतु दोन तीन दिवस अगोदरच आपण या तयारीला लागायचं आहे की घटस्थापनेसाठी कुठल्या कुठल्या वस्तू लागतात, कुठले कुठले धान्य लागतात. म्हणजे नऊ धान्य टाकते कोणी, कोणी सात प्रकारचे धान्य टाकते, तर त्या प्रकारे आपल्याला धान्य ह्याची जमवाजमव करून ठेवायची आहे, माती आणून ठेवायची आहे. घटस्थापनेसाठी जे जे वस्तू लागतात, घट, नारळ, पाणी, हे सगळ्या गोष्टी आपण अगोदर आणून ठेवायच्या आहे. म्हणजे आयत्या वेळी आपली घाई होत नाही, आपली तारांबळ उडत नाही, त्यामुळे अगोदरच तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी आणून ठेवल्या तरी सुद्धा चालतात. म्हणजे अगदी आठ दिवस नाही परंतु तीन दिवस अगोदर तुम्ही दोन तीन दिवस अगोदर तुम्ही या तयारीला लागू शकता. घटस्थापना ही केली जाते तेव्हा घटाला आपण नऊ दिवसामध्ये नऊ माळी घालत असतो. नऊ वेगळ्या प्रकारच्या माळी, फुलांच्या पानांच्या माळी ही घटस्थापनेला आपण घालत असतो. तर पहिल्या दिवशीची माळ ही विड्याची पानाची असते, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या माळी आपण ह्या घालू शकतो, परंतु पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ आपल्याला घटाला घालायची आहे. आणि विड्याचे पानं तुम्ही सात घेऊ शकता किंवा नऊ घालू शकता. आपण जेव्हा ही माळ बनवतो तेव्हा ही माळ धाग्याच्या साहाय्यानेच बनवायची असते, म्हणजे सुईचा वापर इथे केला जात नाही. तर तुम्ही धाग्याच्या साहाय्यानेच धाग्याला गाठी बांधून बांधून तुम्ही त्यामध्ये ते जे आपलं खायचं पान असते, विड्याची पानं आपण ज्याला म्हणतो, ते बांधायचं आहे आणि त्याप्रमाणे गाठी मारत मारत नऊ पानं किंवा सात पानं घेऊन आपल्याला ही माळ बनवायची असते.
त्यानंतर तुम्ही जेव्हा देवीच्या फोटोसाठी किंवा देवीच्या देव देवांच्यासाठी माळ तुम्ही बनवाल तर माळ बनवू शकता. म्हणजे जो आपण हार बनवत असतो देवीसाठी तो तुम्ही सुई सुईचा वापर करून बनवला तरी सुद्धा चालतो, परंतु जी घटाची माळ असते ती आपल्याला गाठी मारत मारतच आपल्याला ती माळ ही बनवायची असते. त्यानंतर जेव्हाही आपल्या घरामध्ये आपण घटस्थापना करतो तेव्हा घटस्थापना केल्याच्या नंतर जे आपल्या घरामध्ये जे देव असतात, आता यामध्ये अतिशय दुमत आहे की म्हणजे कुठल्या कुठल्या साईडला ते देव जे असतात ते देव घटाच्या तिथे बसवले जातात आणि नऊ दिवस त्यांना आंघोळ घातली जात नाही. परंतु काही काही ठिकाणी असं आहे की फक्त घटस्थापना केली जाते, देवीचा टाक ठेवला जातो आणि जे देव्हाऱ्यातले देव असतात त्यांची नित्य पूजा ही केली जाते. जसं आपण नेहमीप्रमाणे पूजा करतो तशा प्रकारे पूजा केली जाते, त्यांना स्नान घातलं जाते. परंतु काही काही ठिकाणी देवांना स्नान घालत नाही, ते देखील घटाच्या ठिकाणी बसतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण जेव्हा उपवास करतो तर उपवास आता हे अनेकांना सहन होत नाही, म्हणजे खूप जण नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करतात, अगदी कडक उपवास करत असतात. तर तुम्हाला जर का उपवास तुमच्या तब्येतीला जर त्याप्रमाणे उपवास करा, नऊ दिवस उपवास करा. परंतु आता अनेक जणांना उपवास हे सहन होत नाही किंवा काही एजेड असतात त्यांना उपवास हे सहन होत नाही, बीपीचा शुगरचा त्रास असतो, तर तुम्ही उपवास हा उठता बसता केला तरी सुद्धा चालतो किंवा फक्त अष्टमीचा एक उपवास केला तरी सुद्धा चालतो. म्हणजे जेव्हा तुम्ही बसण्याच्या दिवशी उपवास पकडाल, घट बसण्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही उपवास कराल तो उपवास तुम्ही दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. आणि उठण्याच्या दिवशी देखील तुम्ही ज्या ज्या दिवशी नवरात्र उठणार म्हणजे दुसऱ्या दिवशी दसरा असतो तर आदल्या दिवशी उपवास पकडायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडायचा आहे. अष्टमीचा जर उपवास तुम्ही करणार असाल म्हणजे सगळ्यात महत्वाची अष्टमी तिथी ही मानली जाते. तसे तर नऊ दिवस हे देवी भगवतीच्या सेवेसाठी खूप महत्वाचे असतात, परंतु अष्टमी तिथी ही अधिक महत्वाची मानल्या जाते. अष्टमी तिथीला उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास तुम्ही सोडू शकता. घटस्थापना तुमच्याकडे केली जात असेल किंवा केली जात नसेल, म्हणजे अनेक ठिकाणी घटस्थापना ही केली जाते किंवा केली जात नाही. जसं की माझ्याकडे आमच्या घरी देखील घटस्थापना ही केली जात नाही, परंतु त्यामागे कारणे असतात, म्हणजे भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टी असतात, अनेक पिढ्यानपिढ्या त्या गोष्टी चालत आलेल्या असतात की घटस्थापना ही करायची नाही. तुमच्याकडे जर का तसं असेल की घटस्थापना करत नसतील तर तुम्ही अखंड दिवा हा नियमितपणे लावून ठेवायचा आहे आपल्या देवघरामध्ये. नऊ दिवस अखंडपणे दिवा हा लावून ठेवायचा आहे आणि तुम्ही कन्यापूजन करू शकता, तुम्ही देवीची ओटी देखील भरू शकता. परंतु ज्यांच्याकडे घटस्थापना केली आहे म्हणजे घट हे मानले जातात त्यांच्याकडे अखंड दिवा हा लावलाच जातो. दिवा तुम्ही घट बसवा किंवा बसू नका, अखंड दिवा हा नक्की लावा. दिवा हा मोठा घ्यायचा आहे, दिव्याची साईज जी असते ती मोठी घ्यायची आहे. तुम्ही दगडी दिवा घेऊ शकता किंवा पितळेचा दिवा देखील घेऊ शकता, परंतु साईजने दिवा मोठा घ्यायचा आहे की जेणेकरून आपण जे त्यामध्ये तेल टाकू ती वात ही अखंडपणे चालली पाहिजे.
त्या प्रकारचाच दिवाची आपल्याला निवडही करायची असते आणि तो दिवा अखंडपणे नऊ दिवस हा चालू ठेवायचा असतो. घटस्थापना करणार असाल किंवा तुमच्याकडे घटस्थापना जरी चालत नसली तरी तुम्ही जसं सांगितलं तुम्ही अखंड दिवा लावू शकता, देवीची ओटी भरू शकता, कन्यापूजन करू शकता. त्यासोबतच तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. तुमच्याच्याने ज्या ज्या शक्य सेवा होतील त्या त्या तुम्ही या नवरात्रामध्ये करू शकता. तुमच्याने आता कुणाकोणाच्याने दुर्गा सप्तशतीचा पाठ हा करणं होत नाही, कारण त्यामागे अनेक कारण असतात. छोटं बाळ असते किंवा काही कारणामुळे जॉब वर्क करतात, वर्किंग वुमन आहेत, त्यांनी ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा तुमच्याने शक्य तेवढा या नवरात्रीमध्ये जप करायचा आहे. कारण की आपण ही जी पूजा असतो ही देवी भगवतीची पूजा करत असतो, देवी भगवती आपल्यावरती प्रसन्न व्हावी यासाठी करत असतो. त्यामुळे आपापल्या कुलदेवतेची आपण मंत्राचा जप करू शकतो. म्हणजे आता जवळपास महाराष्ट्राची कुलदेवता ही तुळजाभवानीच आहे, त्यामुळे तुळजाभवानीचा तुम्ही मंत्राचा जप करू शकता. तुमची जर का कुलदेवता असेल तर तुम्ही तसा त्याप्रमाणे जप हा करू शकता. नवरात्रीचा एक महत्त्वाचा नियम असतो, जेव्हा आपल्या घरामध्ये आपण घटस्थापना करतो तेव्हा घट एकटा सोडून हे आपलं घर बंद करून कुलूप लावून आपल्याला बाहेर जायचं नसते. तर अशा वेळी जर का समजा घरातले दोघंही जण वर्किंग असतील, म्हणजे पती पत्नी जर का वर्किंग असतील तर त्याला काही इलाज नाही, ते जाऊ शकतात. परंतु घट असा एकटा ठेवून घराला लॉक लावून जाऊ नये. त्यामुळे घरी आल्याच्या नंतर तुम्ही देवीचा मंत्राचा जप करू शकता, ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करू शकता, देवीची क्षमा याचनाही करू शकता. तसं तर देवाला सर्व काही दिसते, त्यामध्ये काही दुमत नाही. आपण कुठल्या कारणामुळे कामासाठीच बाहेर जातोय, परंतु घरामध्ये घटस्थापना झाली आहे, तुम्ही कुठे फिरायला गेला, मंदिरामध्ये वगैरे गेला, दिवसा तुम्ही जाऊ शकता, मंदिरामध्ये वगैरे दिवसा तुम्ही जाऊन या, परंतु रात्रीच्या वेळी घटस्थापना घट घरामध्ये बसवल्याच्या नंतर एकटं ठेवून घराच्या बाहेर जाऊ नका. त्यानंतर नवरात्रीचा सगळ्यात महत्त्वाचा नियम असा आहे, फक्त अन्न पाण्याचाच त्याग करायचा नाही, नवरात्रामध्ये वाईट विचारांचा, वाईट व्यसनांचा देखील त्याग करायचा असतो. त्यामुळे मांसाहार देखील करू नये. जे जे काही वाईट गोष्टी असतील आपल्यामध्ये, जे काही अवगुण असतील त्याचा देखील आपण त्याग करावा. फक्त मांसाहारच नाही किंवा अन्नाचाच त्याग नाही, वाईट गुणांचा त्याग करावा, वाईट बोलण्याचा त्याग करावा. म्हणजे नवरात्रापासून तसं आपण आपल्या मनाशी ठाम राहायचं आहे की आता मी कोणाबद्दल वाईट विचार करणार नाही. निगेटिव्हिटी ही खूप घातक असते, त्यामुळे नवरात्रामध्ये हे खूप चांगले नऊ दिवस आपल्यासाठी आपल्याला भाग्याने मिळालेले असतात की या नवरात्रामध्ये आपण खूप काही गोष्टी ह्या शिकायच्या असतात. देवीचे नऊ रूपांचे आपण वेगळ्या स्वरूपामध्ये पूजाही करत असतो, ती त्यासाठी करत असतो. जर आपण डीपली या याबद्दल मी व्हिडिओ बनवेनच की आपण नऊ दुर्गांची पूजा का करतो. त्यामुळे नवरात्रीमध्ये शक्य तेवढं तुम्ही तुमच्या वाईट गुणांचा, वाईट व्यसनांचा त्याग करण्याचा नक्की प्रयत्न करा. नवरात्रामध्ये मांसाहार देखील करू नका. स्थापना जेव्हा करत असतो तेव्हा घटामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपण धान्य टाकत असतो. कोणी नऊ धान्य टाकते किंवा कोणी सात धान्य टाकते. अनेक जणांच्या मनामध्ये येते की धान्य जर का चांगलं उगवलं नाही तर माझ्याशी कोण काही चूक झाली आहे का, धान्य काही उगवलं नाही किंवा कमी प्रमाणामध्ये आपल्याला ते उगवलं आहे असं आपल्याला दिसते. परंतु यासोबत वातावरणाचा देखील वातावरणाचा देखील परिणाम त्याच्यावरती होत असतो. त्यामुळे काहीही वाईट विचार मनात न आणता फक्त आपण आपल्या देवीची पूजाही करायची आहे, नित्य नियमाने आपण देवीची सेवा करायची आहे आणि ह्या सगळ्या जे काही मी जसं तुम्हाला सांगितलं की नवरात्रामध्ये वाईट गोष्टींचा देखील त्याग करायचा असतो, त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा त्याग करूनच आपल्याला पुढे जायचं असते. आणि नवरात्राचे जे नऊ दिवस असते ते अतिशय शुद्ध विचाराने, आचाराने, मनाने आपल्याला वागायचं असते. नवरात्रीमध्ये देवींना आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो, नऊ दिवस नऊ माळी नऊ नैवेद्य आपल्याला दाखवावं लागतात. तर जेव्हा आपण उपवास नवरात्रामध्ये आता अनेक जण नऊ दिवसाचा उपवास करतात, तर तुम्ही जेव्हा नैवेद्य दाखवाल म्हणजे असं अनेकांना वाटतं की आता मी तर उपवास धरला आहे मग देवीला आपण उपवासाचाच फराळाचाच पदार्थ दाखवायचा का, असं नाही. तुम्ही आपण जे काही जेवण इतर घराच्या सदस्यासाठी बनवतो त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा तुम्ही फळांचा नैवेद्य देखील नवरात्रीमध्ये देवीला दाखवू शकता, मिठाईचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, अशा प्रकारचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. म्हणजे अगदी फराळाचाच उपवासाचाच पदार्थ आपण दाखवला पाहिजे असं काही नाही, कुठल्याही पदार्थाचा नैवेद्य तुम्ही देवीला दाखवू शकता. याबद्दलचा व्हिडिओ आपण नेक्स्ट बघणारच आहोत की याबद्दल डिटेल आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघू की देवीच्या नऊ माळी कुठल्या आहेत आणि नऊ नैवेद्य देवीला कसे दाखवायचे. दिवस अनेक जण चप्पल घालत नाही, परंतु खूप जणांना सहन होते, खूप जणांना सहन होत नाही. तुम्ही जर का तुम्हाला सहन होत असेल तर तुम्ही अनवाणी पावलाने नक्की राहा, परंतु तुम्हाला जर सहन होत नाही तर तुम्ही चप्पल न घालता तुम्ही सॉक्सचा देखील वापर करू शकता. म्हणजे आपलं शरीर सगळ्यात महत्वाचं आहे. आपल्या शरीराला ज्या ज्या गोष्टी सहन होतील त्या त्या गोष्टी आपण करायच्या आहेत. आपण फक्त सेवा करण्याला चुकायचं नाही. तुम्ही मी जसं सांगितलं की तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. दुर्गाशतीचा पाठ जर का खूप जणांना जमले मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते या मंत्राचा जप करू शकता किंवा ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप देखील करू शकता. सेवा करायला चुकाय चुकायचं नाही. बाकीच्या गोष्टी थोड्याफार इकडे तिकडे झाल्या तरी चालते, कारण की आता खूप धावपळीचं जीवन आहे आणि प्रत्येक गोष्ट आपल्याच्याने करणं शक्य होत नाही. अगोदरचा काळ वेगळा होता की घरामध्ये अनेक स्त्रिया होत्या, त्या देखील मोठ्या बायका देखील आपल्याला सांगायला होत्या, परंतु आत्ताच्या काळामध्ये आपण सिंगल फॅमिलीमध्ये राहतो आणि आपल्याला सगळ्या गोष्टी ह्या पटकन कळत सुद्धा नाही, कारण आपल्याला त्या गोष्टीचा अनुभव देखील नसतो आणि सांगणारे मोठी व्यक्ती देखील जवळ नसतात. त्यामुळे थोड्याफार गोष्टी इकडे तिकडे झाल्या तर हरकत नाही, आपण नंतर देवीची क्षमा याचना करून घ्यायची आहे. परंतु सेवा करायला चुकू नका. तुमच्याच्याने जेवढं शक्य आहे तेवढं सेवा करा, चांगलं बोला, चांगलं वागा आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हे काही साधे सोपे नियम आहेत जे नवरात्रीमध्ये आपल्याला पाळायचे आहेत. यानंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघू की नवरात्रीच्या नऊ माळी कुठल्या आहे, नऊ नैवेद्य कुठले आहेत, नऊ कलर कुठले आहेत, या सगळ्या गोष्टीचा व्हिडिओ आपण लवकरच बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.